राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या महत्त्वाच्या ठळक आणि झटपट बातम्या.
अजित पवार यांनी सांगितले की ते मार्चमध्ये अर्थसंकल्प सादर करतील आणि पुढील वर्षाच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी कर्जमाफी देणार आहेत. यावर्षी देता येणार नाही, पण तीस जूनच्या आत ती देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यांनी हे देखील स्पष्ट केले आहे की सारखी सारखी कर्जमाफी होणार नाही, त्यामुळे त्यांच्यावर टीका झाली होती. शेतकऱ्यांनी पिकवलेला ऊस, कांदा आणि फळबागांना चांगला दर मिळाला पाहिजे असेही त्यांचे मत आहे. पार्थ पवाराबद्दल ते म्हणतायत की जी घटना घडायला नको होती ती त्यांना सुरुवातीला याबद्दल माहिती नव्हती. माहिती घेतल्यानंतर त्यांनी स्पष्ट केले आहे की त्यात काहीच व्यवहार झालेला नाही, एक रुपयाही कुणाला दिला नाही आणि घेतलाही नाही. या प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातले असून तिघावर एफ आय आर दाखल झाला आहे. सातारा जिल्ह्यात काम करताना कुणीही येऊन सांगावे की अजितदादांनी काम करण्याचे पैसे घेतले म्हणून. ते सांगतात की मी कुणाचाही चहाचा मिंदा नाही. त्यांच्यावर झालेल्या सत्तर हजार कोटीच्या आरोपाबद्दल ते म्हणतायत की शंभर कोटी मला द्या आणि बाकी सगळे तुम्ही घेऊन जा. ते म्हणतात की त्या आरोपातले पैसे कुठे आहेत हे कोणी दाखवले नाही. त्यांच्या नातेवाईकांच्या बा-, बावीस ठिकाणी धाडी टाकल्या गेल्या, त्यामुळे त्यांना खूप त्रास झाला.
ते सहाला उठून साईटला जातो. आता जाऊ शकत नाही कारण सहाला उजाडलेलं नसतं, सव्वा सहाला जातो. तर आजच गेलो, याला सहाला काहीच दिसेना. लोक म्हणले थांबा, सव्वा सहा वाजले की जरा उजाडेल. मग उजाडलं, मग दिसलं. आता काय करायचं काय, उजेड पडल्याशिवाय तर दिसत नाही. माझे तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की मी आज तुम्हाला रहिमतपूरमध्ये सांगतो, मी अर्थसंकल्प मार्चला सादर करीन आणि पुढच्या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये कुठल्या घटकाला कर्जमाफी द्यायची शेतकऱ्यांना, ती कर्जमाफी पीक कर्जाच्या करता आम्ही देणार आहे. तुम्ही काळजी करू नका, परंतु ह्या वर्षी देता येत नाही, म्हणजे तीस जूनच्या आत देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. नवीन वर्षामध्ये नवीन बजेट त्या ठिकाणी येणार आहे. पण मी एकदा सांगितलं बाबांनो, सारखी सारखी कर्जमाफी होणार नाही की लगेच माझ्यावर टीका, बघा हे असा करतो, बघा ती तसं करतो. मी आता चांगलं सांगायला गेलो तर काय ह्याच्यात वाईट काय? त्याच्यामध्ये तुम्ही पिकवलेला ऊसाला दर चांगला मिळाला पाहिजे, तुमच्या कांद्याला दर चांगला मिळाला पाहिजे, तुमच्या फळबागांना दर चांगला मिळाला पाहिजे. तो म्हणला साडेसतरा हजार टनानी पर डे चाललेला, अडीच हजाराचा कारखाना इथल्या लोकांना चालवता आला नाही. आता जे चालवतायत ते चांगला चालवतायत, त्याच्यातनं एक आर्थिक सुबत्ता कोरेगावच्या परिसरामध्ये आणण्याचं काम झालं. उद्या त्या कारखान्याच्या पेक्षा कोणी जास्त भाव दिला तर तिकडे ऊस घाला. मी तर एका माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन आहे. मी हेच तुम्हाला सांगेन, जो कारखाना उद्याच्याला तुम्हाला किसनवीर कारखान्याने चांगला भाव दिला तिकडे ऊस घाला, खंडाळ्याने दिला तिकडे ऊस घाला, अजिंक्यताराने दिला तिकडे घाला.
सह्याद्रीने दिला तिकडं घाला, कृष्णाने दिला तिकडं घाला, रयतने दिला तिकडं घाला, कुठं घालायचं तिकडं घाला, पण पैसे मिळतील अशा ठिकाणी घाला. काही काही कारखाने आपल्या इथं गेल्या वर्षीच पेमेंट केलं नाही असं पण मला तक्रार येतात. मग मी सांगतो, अरे मला विचारून तू तिथं ऊस घातला का? मी आता तुम्हाला स्पष्ट सांगितलं, बाबांनो तुम्ही कष्टकरी आहात, तुम्ही बळीराजा आहात, काळ्याची सेवा करता, रगदार ऊस काढता, त्या कारखान्यावर तुमचा विश्वास आहे, इथं ऊस घाला. आणि मग त्यांनी काही गडबड केली तर आम्ही आहोतच. सहकार खातं आमच्याकडे आहे, मदत पुनर्वसन खातं आहे, माझ्याकडे अर्थनियोजन आहे आणि या पद्धत कृषी खातं आहे आपला दत्तामामा भरणेकर, अशा पद्धतीनं आम्ही त्यामध्ये तुम्हाला मदत करू. मित्रांनो, मला वेगवेगळ्या ठिकाणी टार्गेट केलं जातं. आताही जी घटना घडायला नको होती ती घडली, मला काही त्याच्याबद्दल माहिती नव्हतं. मी म्हटलं माहिती घेऊन सांगतो. आता काही जण म्हणले एवढी मोठी माहिती दादाला नाही काही माहिती कशी नाही? अरे बाबा, दादाही सकाळी सहाला कामाला लागतोय, ते रात्री दहा अकराला घरी जातोय, त्याच्यामुळे मला नाही माहिती. नंतर मी माहिती घेतली, त्याच्यात काहीच व्यवहार झाला नाही, एक रुपया कुणाला दिलाही नाही, एक रुपया घेतलाही नाही. आता त्याची कमिटी झालेली आहे, मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलंय, तिघांच्यावर एफ आय आर दाखल झालाय. मी तुम्हाला आजपर्यंत सांगतो, सातारा जिल्ह्यात पण काम करताना एका माणसाने माझ्याकडे यावं की अजित पवारनं काम करताना आमचा चहाचा तो मिंदा आहे. मी इथं बसणाऱ्या कुणाच्याही पाच पैशाचा मिंदा नाही, एवढं माझं काम चोख असतो. मी बोलायला कडक आहे, मी शब्दाचा पक्का आहे. माझ्यावर आरोप झाले, सत्तर हजार कोटीचा आरोप झाला. अरे म्हणलं त्या सत्तर हजार कोटीतले शंभरच कोटी मला दे, बाकी सगळे तू घेऊन जा. माझं दहा पिढ्या बसून खातील शंभर कोटी, पण काय ते मला कोणी दाखवना कुठं पैसे तर काय पैसे. धाडी टाकल्या, सगळं काही केलं. माझ्या नातेवाईकांच्यावर बावीस ठिकाणी धाडी टाकल्या. एवढा मला त्याच्यामध्ये त्रास झाला, पण मी सहन केला, कारण शेवटी आम्ही जनतेचे सेवक आहोत.
लाडक्या बहिणींना ई केवायसी साठी मुदतवाढ मिळणार, आदिती तटकरेंनी दिली महत्वाची अपडेट. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्वाची बातमी आहे. आता लाडकी बहीण योजनेच्या केवायसी साठी मुदतवाढ करण्याची शक्यता आहे. आदिती तटकरेंनी केवायसी बाबत महत्वाचे वक्तव्य केले आहे. आतापर्यंत ऐंशी लाख महिलांचे केवायसी पूर्ण केले. अठरा नोव्हेंबर पर्यंत आणखी लाभार्थ्यांची केवायसी होईल. तरी सुद्धा जर सर्व लाभार्थ्यांची केवायसी पूर्ण झाली नसेल तर परिस्थिती पाहून निर्णय घेतला जाईल, असं आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. त्यामुळे आता केवायसीची तारीख वाढणार का असा प्रश्न निर्माण झाला आहे.
पीएम किसान आणि नमो शेतकरी योजना अपडेट. शेतकऱ्यांच्या खात्यात थेट चार हजार जमा, तारीख जाहीर. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही महाराष्ट्र सरकारकडून राबवली जाते. यात शेतकऱ्यांना दोन हजार रुपये मिळतात. या योजनेचा मागील म्हणजे सातवा हप्ता नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जमा झाला होता. ही योजना देखील चार महिन्याच्या अंतराने रक्कम देते. त्यामुळे पुढील म्हणजे आठवा हप्ता डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. या दोन्ही योजनांमधून पात्र शेतकऱ्यांना एकूण चार हजाराची मदत मिळते. यात पीएम किसानकडून दोन हजार आणि नमो शेतकरी योजनेतून दोन हजार असे दोन्ही मिळून शेतकऱ्याच्या खात्यावर पाठवले जातात. आता पाहूया ही रक्कम कोणत्या महिन्यात मिळू शकते ते. पीएम किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची योजना आहे. या योजनेअंतर्गत दर चार महिन्यांनी शेतकऱ्याच्या बँक खात्यात दोन हजाराची थेट रक्कम पाठवली जाते. मागील म्हणजे वीसवा हप्ता दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जमा झाला होता. या योजनेनुसार दर चार महिन्यात हप्ता मिळतो. त्यामुळे पुढील म्हणजे एकवीसवा हप्ता डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पहिल्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. हेक्टरी दहा हजार रुपये सरसकट पैसे वाटप सुरू. जिल्ह्यानुसार यादी पहा, जी आर निघाला. छत्रपती संभाजीनगर नगर परिषद निवडणुकीचा रणसंग्राम, नामनिर्देशन अर्ज विक्री सुरू. मालेगाव तालुक्यात अतिवृष्टीमुळे तेरा मंडळातील शहाण्णव विहिरीचे नुकसान. शेतकऱ्यांच्या सिंचन, पशुधन आणि पिण्याच्या पाण्याच्या गरजांवर गंभीर परिणाम. कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा लाड येथे सोयाबीनला मिळाला सात हजार शंभर रुपये क्विंटल दर. भाडेकरू कितीही वर्ष घरात राहिला तरी तो मालक होऊ शकणार नाही, सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वाचा निर्णय. शेतकऱ्याचे नशीब बदलणार केंद्र राज्य सरकार, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहानांची ग्वाही. ठिबक तुषार सिंचनासाठी आता नव्वद टक्के अनुदान, अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांनी लाभ घेण्याचे आवाहन. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, मूग उडीद आणि सोयाबीन खरेदीला होणार सुरुवात. जिल्ह्यात आधारभूत दराने खरेदी, शेतकरी नोंदणी सुरू. सिन्नर तालुक्यात रब्बीचे वीस हजार सहाशे पंच्याहत्तर हेक्टर उद्दिष्ट. गहू नऊ हजार दोनशे शहात्तर, ज्वारी दोन हजार सातशे सत्याऐंशी, मका दोन हजार तीनशे शहाऐंशी हेक्टर क्षेत्रावर पेरणीचा अंदाज. वाशिममध्ये बीजवाई सोयाबीनला उसळी, भाव हमी दरापेक्षा अधिक, शेतकऱ्यांमध्ये समाधान. कृषी उत्पन्न बाजार समितीत क्विंटलला सात हजार तीनशे रुपये दर. हरभरा ज्वारी पेरणीला ब्रेक, गव्हाला पसंती. जिल्ह्यात चार पॉईंट चौतीस टक्के क्षेत्रावर पेरणी आटोपली. नोव्हेंबरचा दुसरा आठवडा सुरू होऊनही पेरणीची गती संथ. पावसामुळे मशागतीच्या कामांना विलंब, शेतकऱ्यांच्या चिंतेत भर. भाववाढीच्या आशेने चाळीत साठवलेला कांदा सडला, भाववाढ झाली पण तोपर्यंत कांदा गेला वाया.
रब्बी हंगामात पेरणी क्षेत्र वाढणार, गव्हाला अधिक पसंती. आन्वा परिसरात रब्बी पेरणीस वेग, जमिनीस ओलावा टिकून. पाच दिवसातच हळदीच्या दरात आठशे रुपयाची वाढ, रिसोडच्या बाजारात मिळाला चौदा हजारांच्या वर दर. कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम, सोयाबीनला मिळाला आठ हजार चारशे तीस रुपये क्विंटल दर. प्रताप सरनाईकांनी दोनशे कोटीची जमीन तीन कोटी रुपयांमध्ये लाटली, आमदार विजय वडेट्टीवार यांचा आरोप. व्यवसायासाठी आता मिळवा पन्नास लाखापर्यंत कर्ज पस्तीस टक्के अनुदानावर. बीड जिल्ह्यातील तरुण तरुणीसाठी स्वयंरोजगारांचे उघडले दार. अवकाळीने झालेल्या नुकसानीचे पंचनामे करताना होतोय भेदभाव, पंचनामे ग्राह्य न धरता सरसकट मदत द्या. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना रब्बीसाठी विशेष पॅकेज, प्रति हेक्टरी दहा हजार रुपयाची मदत जमा होण्यास सुरुवात, बाधितांना दिलासा.